मंगळवार सकाळ साधारण 8:30 वाजेची वेळ. वसईतल्या गौरीपाडा भागात आरती आपल्या ऑफिससाठी निघालेली. तेवढ्यात तिचा पाठलाग करत रोहित तिथे आला. हातात लोखंडाचा मोठा पाना होता. त्याने तिला रस्त्यात थांबवलं आणि तिच्यावर एका मागोमाग एक असे 15 वार केले. आरती जागच्या जागी मरण पावली. ती गेलीये हे कळूनही त्याने पुन्हा एकदा तिच्या मृतदेहावर शेवटचा वार केला. तिच्या मृतदेहापाशी बसून तिचा चेहरा पकडून तिला प्रश्न विचारत राहिला. असं का वागलीस माझ्याशी, सांग असं का वागलीस, असं काहीसं बरळत राहिला. नंतर बराच वेळ तो तिथे रस्त्यातच तिच्या मृतदेहापाशी बसून राहिला. वसईतल्या या घटनेनं महाराष्ट्र हादरला. त्यानंतर आता या घटनेबाबत पोलिसांकडून नवीन माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अवघ्या 9 दिवसांपूर्वी 22 वर्षाच्या आरती यादवने आरोपी रोहित यादवला आचोळे पोलिसांपासून वाचवलं होतं. त्याला वाचवण्यासाठीचे आरतीचे प्रयत्न तिच्याच जीवावर बेतल्याचं आता स्पष्ट होत आहे. आरतीने आचोळा पोलिसांपासून प्रेमसंबंध असल्याचं लपवून ठेवलं होतं आणि मोबाईलचं प्रकरण मिटवून घेऊ असं सांगत पोलिसांना कारवाई करण्यापासून रोखलं असतं. तसं जर का तिने केलं नसतं तर आज कदाचित ती जिवंत असती. 6 वर्षांपूर्वी संतोष भवन परिसरात आरती आणि रोहित आजूबाजूला राहण्यासाठी आले. तिथूनच दोघांची ओळख झाली. नंतर त्याचं रूपांतर प्रेमात झालं. 3 वर्षांपूर्वी दोघांनी आपल्या घरच्यांना आपल्या प्रेमाबद्दल सांगितलं आणि नंतर लग्न करणार असल्याचंही सांगितलं. त्यानंतर आरती अलीकडेच संतोष भवन इथून चारोळ्याच्या शिर्डीनगर परिसरात राहायला आली होती. महिनाभरापूर्वीच दोघांचं ब्रेकअप झालं होतं. ब्रेकअप नंतर बोलण्यासाठी रोहित तिच्या मोबाईलवर फोन करायचा, ती उचलत नव्हती. म्हणून 8 जूनला रात्री 8 वाजण्याच्या सुमारास त्याने शिर्डीनगर परिसरात येऊन भांडण करत तिचा फोन फोडला. त्यानंतर हा वाद आचोळा पोलीस ठाण्यात पोहोचला. पोलिसांनी गुन्हा दाखल करून 9 जूनला सकाळी हजर राहायला सांगितलं. दुसऱ्या दिवशी आरोपीला म्हणजे रोहितला पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवायला सुरुवात केली आणि इथे आरतीला रोहितची दया आली. तिने पोलिसांना थांबवलं, कारवाई करू नका म्हणून विनंती केली आणि त्यानंतर अवघ्या 9 दिवसात त्याने तिची निर्घृणपणे हत्या केली. आरती यादव आचोळे रोडवरच्या शिर्डीनगर परिसरात परिवाराबरोबर राहत होती अशीही माहिती समोर येते. ती मूळची उत्तर प्रदेशची राहणारी होती आणि आरोपी रोहित यादव हा संतोष भवनाच्या कारगिल नगर परिसरात राहत होता. तो मूळचा हरियाणाचा आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार असंही समोर आलंय, त्याच्या जबानीतून ही माहिती समोर आली आहे की 16 वर्षांची असताना आरतीने पहिल्यांदा त्याला प्रेमाची कबुली दिलेली. तेव्हा ती लहान आहे म्हणून त्याने नकार दिला होता. त्याचा नकार ऐकून तिने आत्महत्येचा प्रयत्न केला होता असं रोहितचं म्हणणं आहे. नंतर काही काळाने त्यांच्या नात्याला सुरुवात झाली. दरम्यानच्या काळात कोविडच्या आधीपर्यंत तो तिच्या घरी पैसे पाठवत होता. आरतीशी लग्न करायचं असेल तर स्वतःचं घर घे असा आग्रह तिच्या कुटुंबियांचा होता असंही रोहितचं म्हणणं आहे. त्या दोघांचं ब्रेकअप झाल्यावर रोहितने आरतीला एका वेगळ्या व्यक्तीबरोबर बाईकवरून फिरताना पाहिलं. ते पाहून त्याला संताप आला. त्याने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा तू आधी बाईक घे मगच माझ्याशी बोल असं ती म्हणाल्याचं रोहितने आपल्या पोलीस जबानीत म्हटलंय. इंडियन एक्सप्रेसने या संदर्भातली बातमी दिली आहे आणि या बातमीत या जबानीचा उल्लेख आहे. आरतीच्या या वागण्याच्या रागापोटीच त्याने हे कृत्य केलं अशी कबुलीही त्याने दिली आहे. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर आरोपी रोहित यादवला बुधवारी vasai सत्र न्यायालयाने 24 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. वाळीव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराज रणवरे यांनी आरोपीला बुधवारी दुपारी vasai दिवाणी न्यायालयात न्यायाधीश जी. जे. सुंदर यांच्यापुढे उभं केलं. आरोपीला त्यांनी न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यानंतर या निर्णयाविरोधात सत्र न्यायालयात अपील करण्यात आलं. तिथले न्यायाधीश जयेंद्र जगदाळे यांनी दिवाणी न्यायालयाच्या निर्णयावर ताशेरे ओढले आणि 10 मिनिटाच्या युक्तिवादानंतर आरोपी रोहित यादवला 24 जूनपर्यंत आता पोलीस कोठडी सुनावली गेली आहे.